तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र वाणी, जिथे तुम्हाला बातम्या पाहायला मिळतात. जनतेचा आवाज, राजकारण, समाजकारण, सामान्य लोकांचे प्रश्न, सुरक्षा, रोजगार, शेतकरी, व्यापार, विद्यार्थी या सर्वांवर प्रकाश टाकणारे एकच न्यूज चॅनल, महाराष्ट्र वाणी.
कन्नड ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 13 तारखेला आम्हाला अशी माहिती मिळाली की जांभडी फॉरेस्ट एरिया जो आहे त्या ठिकाणी एका अज्ञात व्यक्तीचे प्रेत आढळलेले आहे पाण्याच्या ओढ्याकाठी. जेव्हा तिथं माहिती घेतली असता त्याची ओळख पटली आणि त्याचं नाव त्याच गावातील राजू रामचंद्र पवार, वय वर्ष 45 ह्याची आहे ती बॉडी, अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने जे पोलीस स्टेशन चा स्टाफ तिथे तात्काळ पोहोचला. LCB PI, त्याचबरोबर ॲडिशनल SP, SDPO हे सर्व त्या ठिकाणी पोहोचले. BDDS, dog squad, त्याचबरोबर FSLची जी टीम आहे त्यांना तिथे पाचारण करण्यात आले आणि जवळपास एक 3 टीम वेगवेगळ्या तयार करण्यात आल्या होत्या. जवळपास 8 दिवस नॉनस्टॉप तपास कंटिन्यूस चालू होता. या गुन्ह्यामध्ये सगळ्यात मोठा चॅलेंज हा होता की ती जी घटनास्थळ होते ते फॉरेस्ट एरिया होता, जंगल एरिया होता, त्यामुळे तिथे कुठलाही साक्षीदार किंवा कसलेही CCTV cameras किंवा इतर डिजिटल एव्हिडन्सेसचा कसलाही तिथं आम्हाला मदत होत नव्हती. परंतु मला अतिशय अभिमानाने सांगावं असं वाटतं की आमची टीम तिथे खचली नाही आणि LCBची टीम असो, ज्यामध्ये PI LCB, त्याचबरोबर दोन्ही ऑफिसर्स आहेत, त्याचबरोबर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आणि त्यांची टीम, SDPO Kannada ग्रामीण, हे नॉनस्टॉप 8 दिवस जवळपास 70 ते 80 वेगवेगळ्या साक्षीदारांना त्यांनी तपासले, जे संशयित होते त्यांना वेगवेगळं घेऊन तपासलं. आणि काल 20 तारखेला आम्ही सकाळी डिजिटल एव्हिडन्सेस व इतर गुप्त माहितीदार यांच्या सहाय्याने जे आरोपी आहेत, काय नाव राजू जोधा पवार यांची पत्नी आहे, तिला व त्याच्या मुलाला धीरज यांना आम्ही ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन जेव्हा विचारपूस केली असता त्यांनी हा खून केल्याचे त्यांनी मान्य केलं. यामध्ये खुनाचा कारण बेसिकली जो मयत व्यक्ती आहे हा जी पवारची पत्नी आहे वंदना, तिला तो सारखा अनैतिक संबंधासाठी तिला जोरजबरदस्ती करायचा आणि जे तिला नको होते, म्हणून तिने तिच्या मुलाची संगनमत करून 13 तारखेला ह्या मयत व्यक्तीला घटनास्थळाच्या ठिकाणी जामडी फॉरेस्ट एरियामध्ये बोलवलं आणि तिथं ते दुष्कृत्य करत असतानाचा प्रयत्न करत असताना तिचा मुलगा तिथे आला आणि त्यांनी दोघांनी मिळून त्याचा खून केलेला आहे.